लग्नाच्या हळदीसाठी जेव्हा मी नवरदेव बनून निघालो तेव्हा माझ्या डोक्यावर लय जणींनी अशा नोटा वावळल्या, पण त्याच्यातली एक पण माझ्या खिशात आली नाही. तर रामकृष्ण हरी मंडळी, प्रत्येक गावामध्ये नवरदेव जेव्हा हळदीला निघतो तेव्हा त्याला वाट लावायची प्रत्येक ठिकाणची परंपरा वेगवेगळी राहते. काही गावांमध्ये नवरदेव गावामध्ये येतो, काही गावांमध्ये नवरदेव गावातल्या देवळाजवळ येतो आणि तिथे वाट लावायला सगळं गाव राहतं. तसं आमच्याकडे नवरदेवाला वाट लावायसाठी सगळं गाव आणि पाहुणे रावळे नवरदेवाच्या घरी येत राहते आणि त्या कार्यक्रमाला मांडव डहाळे म्हणतात. मग आता मी त्या मांडवात जाण्या अगोदर मला घरातल्या सर्व सुवासिनी ओवाळीत होत्या. तेवढ्यात एकीला वाटलं का आज ब्लॉग नसन, तेव्हा मी सांगितलं का कॅमेरा तिकडे आहे. मग नेहमीप्रमाणे पहिलं आईच्या पाया पडून निघालो मंडपामध्ये, जिथे सगळं गाव आणि पाहुणे रावळे मै वाट पाहत होती, कारण माझ्यासमोर दोनशे ते अडीचशे लोक होते आणि मला तवाच धाक पडला जावा पप्पा मला म्हणले
चला पटापट पटापट पाय पडून घे, पाय पडून घे सगळे, पाय पड.
आणि खरंच सांगतो, पाया पडायला खाली मुंडकं घातल्यावर मायाच देणार नाही का मी कोणा कोणाच्या पाया पडलो आणि कोणा कोणाच्या नाही. पण त्याला काय होतं, सगळे आपलेच माणसं होते. पण थोड्याच माणसांच्या पाया पडून झालं आणि रमेश काकांनी लगेच मला आमच्या आजीबाईकडे नेलं, म्हणजे फक्त बाईच्या पाया पड आणि बाकी सगळ्यांना लांबूनच हात जोड. म्हणलं आता कुठं माया मनातलं बोलली. मग काय म्हणलो सगळ्यांना मोठ्याना राम कृष्ण हरी.
आणि हा आयुष्यातला एकमेव असा वाट लावायचा सीन असन जिथं जाणारा पण खुश राहतो आणि वाट लावणारे पण खुश राहते.
मग गेटपाशी गाडीजवळ आल्यावर माझ्या मामाकडचे आजोबा म्हणजे शेरेगावचे दादा माझ्या डोक्यावरून नोट वळीत होते. मग त्यांना म्हणलं ते पैसे बँडवाल्या नंतर त्या आधी मला पाय पडू द्या. आणि मग मला तेव्हा देणं आलं, घरच्या आजोबांचं दर्शन घ्यायचंच राहिलं. मग काय गेटवर आलेला नवरदेव परत मंडपात गेला आणि दादांचं दर्शन घेऊन आला. तोवर इकडं फुल वातावरण निर्मिती झाली होती. आणि नवरदेव निघाला हळदीला. जाताना आपल्या परंपरेप्रमाणे गावाच्या शिवेवर नारळ फोडून टाकलं.
पण काही म्हणा, या प्रत्येक छोट्या छोट्या परंपरा आपल्याला आपल्या कुटुंबाशी, मातीशी, गावाशी असलेल्या आपल्या नात्याची आठवण करून देतात. मग मंगल कार्यालयात तर जाणारच होतो, पण पूर्वीच्या काळी जेव्हा मंगल कार्यालय नव्हते तेव्हा नवरी मुलीच्या घरी लग्न असायचं आणि तिथे नवरदेवाचं स्वागत व्हायचं. आणि तीच परंपरा जिवंत ठेवण्यासाठी आम्ही अगोदर पोहोचलो माझ्या सासरवाडीला, महाडूक सेंटर, मालुंजे खुर्द, तालुका राहुरी. आणि तशी तर काय मला ही टोपी घालायला अजिबात आवडत नाही, पण आपल्या संस्कृतीच्या विरुद्ध पण जायला आवडत नाही, म्हणून मी आपली परंपरा म्हणून टोपी घातली. आणि नवरदेवापेक्षा पण नवरदेवाच्या कलावऱ्यांचा थाट तर वेगळाच राहतो. आणि ववाळाच्या आधी चप्पल बाहेर काढायला लागलो तर पाहुणे म्हणले का आज मंदिरात घरात सगळीकडे चप्पल घालून परवानगी. मग आता जर तुम्हाला कोणी विचारलं का मंगल कार्यालय सिस्टीम चालू होण्यापूर्वी जेव्हा नवरदेव पूर्वी हळदीसाठी नवरीच्या घरी यायचा तेव्हा त्याच्या सुवासिनींकडून असं ओवाळून स्वागत व्हायचं. मग तशीच ती परंपरा आम्ही इथं कायम ठेवली. आणि तशा पण कोणत्या पण शुभ कार्यासाठी ओवाळणीसाठी किमान पाच सुवासिनी आवश्यक असतात. आणि इथला आकडा पण एक दोन तीन चार सात वर गेला होता. मला पण उभं राहिल्या राहिल्या मोजायचं सोडून दुसरं काय काम होतं.
मग नवरदेवासहित सगळ्या कलावऱ्यांचा पोहे शिरा देऊन स्वागत झालं. मग आम्ही गेलो मालुंजे खुर्द गावाच्या ग्रामदैवत दर्शनाला. येथं पण आमच्या गावासारखे भरपूर देव होते, पण फरक फक्त एवढाच होता का इथले सगळे मंदिर एका ठिकाणी होते. पण मुख्य करून हा परिसर बैरागी बाबांचा परिसर म्हणून ओळखला जातो. मग गेल्या गेल्या पहिलंच गणपती बाप्पा आणि बजरंग बलींचं दर्शन घेतलं. आणि तसं पण शुभ कार्यासाठी बजरंग बलींचा मान खूप मोठा राहतो. मग शेजारीच उजव्या बाजूने असणाऱ्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे निघालो. आणि चमत्कार म्हणा नाही तर काहीही, पण मी याला आशीर्वाद समजतो. जसं मी विठ्ठल आणि रखुमाई समोर नतमस्तक झालो, तिथून पुढे लगेच असं झालं आणि रामकृष्ण असं रास नाव असणाऱ्याला हरी भेटले, रामकृष्ण हरी. मग जवळच असणाऱ्या बैरागी बाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. त्यानंतर राम लक्ष्मण आणि जानकी मंदिराचं दर्शन घेतलं. मग श्रीरामपूरकडे निघालो, पण तेवढ्याच पडेगावच्या रेल्वे फाटकावर अडवलं. ट्रॅफिक वाल्याने नाही हो, पण ज्यांच्या आशीर्वादाची आपल्याला नितांत गरज असते त्यांनी.
आम्ही देव धरमपुरवाले, आश्रमवाले, हिजडे श्रीरामपूरचे.
आणि तसे मी यांना दहा वीस रुपये कायम देत राहतो, फक्त आशीर्वाद म्हणून नाही, पण यांना उत्पन्नाचं दुसरं कोणतंच साधन नाहीये म्हणून. हे भरपूर पगार कमवते नो, पण समाजाच्या भीतीने यांना कोणी कामावरच ठेवत नाही आणि म्हणून आपण यांना पैसे दिलेच पाहिजे. मग नवरदेव असल्यामुळे कधी वीस रुपयाचे वर्ण देणार आम्ही आज पन्नास रुपये द्यायला तयार झालो. तर ते मला म्हटले,
क्या देंगा बांगडे को ऐसी कीमत देंगा? नवरदेव झाला अशा दशकाना का? तुला खुशी आहे का? तुला खुशी आहे तो दी, नाही खुशी आहे तो मत दे.
आणि असं म्हणल्यावर मी धर्मसंकटात पडलो. खुशी तर मत झाली, पण मग आता देऊ किती? मग पाहुणे पण माझ्या बाजूने बोलायला लागले.
नवरदेव पाहुणे राहते जरा. हा बरं.
का बर ते नवरदेव रोज जाणार आहे का बाबा?
येत येते का? नाही नाही नाही, आहे आहे.
आणि नंतर तर पाहुण्यांनी पण पलटी मारली.
ठीक आहे ना, आपले हे आपले आपले
अजिबात नाही. हा, तुमचे का सुखात राहा, तुमची गाडी घोडी लक्ष्मी आनंद दे रे बाळा.
मग म्हणलं पन्नास मध्ये आणखी पन्नास मिळू.
बिलकुल नाही, पाचशे एक रुपये घेणार नाही.
नाही हो, आम्हीच पोरी सोरी सगळ्या.
हा का बर नवरदेव रोज जाणार का दादा तू?
मला नवरदेव तर पाकिटच घरी आहे.
पण नंतर कळलं का आता काय ते माघार घेत नसते, कारण त्या आता डायरेक्ट गाडीलाच आडवे उभ्या राहिल्या होत्या.
मैं जाऊंगी ना, प्यार से बोल रही, जल्दी से दे दे बेटा. नवरदेव झाला.
नवरदेव पाहिलं झाला, आता हटणारच नाही.
तरी मी काय लगेच माघार घ्यायच्या पावित्र्यात नव्हतो बरं का.
ते- तेच म्हणे आधी, तेच म्हणे आधी.
बिलकुल नाही, नवरदेव का रोज होने वाला.
पण नंतर सगळेच एकमताने मला म्हणायला लागले.
हा ना, बस. हा, दे दे दे, जाऊ दे. अरे हा.
चांगलं राहते रे.
हा, चांगलं ते उगाच अडवू राहिले नका.
नवरदेव झाला म्हणून एवढे आण आण मागितले, नाही तर नाही मागणार.
मग अशा प्रकारे मला झालेली खुशी पाचशे रुपयाला तर भवलीच होती, पण मा खिसा मोकळा झाल्यामुळे या कलावऱ्यांना लय खुशी झाली होती. आणि मग आम्ही पोचलो विवाहस्थळी श्रीरामपूरच्या लक्ष्मी त्र्यंबक मंगल कार्यालयाला.
आणि तिथं उतरायच्या आत ज्याला मी बऱ्याच वेळापासून कंटाळलो होतो ते टोपी आणि टॉवेल पहिले काढून ठेवले. पण तिथं म्हणे का ती आपली परंपरा आहे, ती ठेवावं लागते. मग काय घातले परत. मग तिथं स्वागताला मग मेवणे आणि मेवण्यांसारख्याच वयाचे सासरे पण होते. आणि ऐन स्वागताच्या टायमिंगला आमचा कॅमेरा मग कुठे गेला होता काय माहिती. म्हणलं मग काय टेन्शन घेऊ नका, सगळे संगत चला, बरोबर सगळे दिसते, कारण आता दिसणार हा प्रत्येक क्षण नंतर एक आठवण म्हणून बघितला जाणार आहे. मग आम्ही निघालो वर कक्षाकडे. आणि नवरदेवावर शेवटच्या आठ दहा दिवसामध्ये कामाचा इतका व्याप आला होता, पत्रिका वाटणे, प्री वेडिंग, बरोबरच ब्लॉग एडिट करणे, ह्या सर्वाच्या धावपळीत नवरदेवाने नेलपेंट सुद्धा लावलेली नव्हती आणि ती भावाने लावली डायरेक्ट वर कक्षामध्ये गेल्यावर.
नवरदेवाचा धाटे भाऊ नाद नाही करायचा.
मग थोडा चहा पाणी झाल्यावर नवरदेवाने पहिला साखरपुड्याचा ड्रेस घातला, कारण हळदी अगोदर एंगेजमेंट होणार होती आणि अजून तर मला बुट पण बदलायचे होते. पण त्याच्या आधीच आमचे लाडके मेवणे सोहम भाऊने डायरेक्ट पार्टी बदलून वर कक्षामध्ये प्रवेश केला होता.
आज दाढीसाठी यानं पार्टी बदललेली आहे. आज डायरेक्ट तिकडून इकडे पार्टीत आलेला आहे.
मग साखरपुड्याला निघणारच होतो, तेवढ्यात माझ्या शाळेचे शिक्षक गजघाट सर, सानप सर आणि शेख सर यांनी माझी भेट घेऊन मला आशीर्वाद रूपी गिफ्ट दिलं. मग मी साखरपुड्याला निघतो काय, तेवढ्यात आपल्या बहिणीला पाहून मेवणीने लगेच पार्टी चेंज करून घेतली. मेवणे मेवणे मेवण्यांचे पाहुणे. मग आता हळदीपूर्वी साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी नवरदेव आणि नवरी तयार आहेत. स्वागतासाठी घरचे आणि मित्रमंडळीही तयार आहे आणि माझ्यावर प्रेम करणारे तुम्ही सर्वही तयार राहा. हा एंगेजमेंट आणि हळदीचा कार्यक्रम आपण बघणार आहोत पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही मला आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यात जास्त कोणती गोष्ट आवडली ती नक्की सांगा आणि पुढचा ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करायला काही विसरू नका, कारण ऑनलाईन माझं लग्न बघणारे तुम्ही सर्व माझा परिवारच आहात, जो ऑलरेडी पन्नास हजार सदस्यांच्या पुढे गेलेला आहे आणि लवकरच युट्यूबवर या परिवारासाठी लाईव्ह यायचंय. तोपर्यंत रामकृष्ण हरी.